भगव्या ध्वजाने नटलेले प्राध्यापक रामकृष्ण मोरे नाट्यगृहाचा परिसर नाट्यरसिकांच्या स्वागताला सनई चौघडे तुतारी अशा प्रकारच्या मंगलमय वातावरणात शिवजयंतीच्या मुहूर्तावर शिवतांडव या भव्य नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग मोरया गोसावी गणेशाच्या आणि पिंपरी चिंचवडकरांच्या साक्षीने मोठ्या दिमाखात पार पडला. पहिल्या प्रयोगाला रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिवतांडव या नाटकातून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवशाली इतिहास मराठी रंगमंचावर उलगडणार आहे. भाऊसाहेब भोईर यांच्या मोरया थिएटर्सने या भव्य दिव्य नाटकाची निर्मिती केली आहे. नाटकाचे दिग्दर्शक दिलीप भोसले असून ज्येष्ठ लेखक प्रताप गंगावणे यांनी नाटकाचे लेखन केले आहे. रोहित नागभिडे यांचे संगीत आहे. नेपथ्य बाबा पारसेकर यांचे असून सूत्रधार राजू बंग, भैरवनाथ शेरखाने आहेत, तर प्रसिद्ध अभिनेता शंतनू मोघे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहेत. तसेच नाटकात तब्बल सदोतीस कलावंत आहेत. यामध्ये नऊ गाणी असून प्रत्येक गाणे हे कथेला पुढे घेऊन जाणारे आहे. या नाटकाचे शीर्षक गीत मानसी धुले भोईर यांनी गायले आहे. कव्वाली, लावणी, भजन अशी वैविध्यपूर्ण गाणी यात आहेत. तसेच एक रॅप सॉन्ग देखील प्रेक्षकांना ऐकायला मिळते. भव्य नेपथ्य, उत्तम संगीत, काळजाचा ठाव घेणारी गाणी आणि दमदार संवाद या नाटकाच्या जमेच्या बाजू आहेत. चित्रपट नाटकाच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना काहीतरी वेगळे देण्याचा मोरया थिएटरचा नेहमीच प्रयत्न असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य आजच्या पिढीला दाखवण्यासाठी आम्ही शिवतांडवची निर्मिती करण्याचा निर्णय घेतल्याचं भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलं.